प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सातारा लोकसभा मतदारसंघामधून उमेदवार म्हणून शशिकांत शिंदे यांची निवड शरद पवार यांनी का केली या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. सातारा लोकसभा मतदारसंघ हा शरद पवार यांचा म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो. परंतु 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे तुल्यबळ असा उमेदवार नव्हता. 2019 मध्ये सातारा लोकसभा मतदारसंघामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती छत्रपती उदयनराजे भोसले हे खासदार म्हणून निवडून आले, परंतु त्यांनी 2-3 महिन्यातच आपल्या खासदारकीचा राजीनामा दिला आणि त्यानंतर झालेल्या पोटनिवडणुकीमध्ये शरद पवार यांनी आपले मित्र सहकारी श्रीनिवास पाटील यांना मैदानामध्ये उतरवलं. पोटनिवडणुकीमध्ये छत्रपती उदयनराजे भोसले यांचा जवळजवळ 87,000 मतांनी पराभव झाला. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये शरद पवार यांच्याकडं आमदारांची किंवा मतदारांची संख्या त्यांच्या बाजूने जरी असली तरी सुद्धा नेते मंडळी मात्र ajit pawar यांच्या बरोबर गेल्याचं दिसत आहे. रामराजे नाईक निंबाळकर असतील, मकरंद पाटील असतील, जिल्हा सहकारी बँकेचे अध्यक्ष नितीन पाटील असतील, अशी मातब्बर नेते मंडळी ही ajit pawar यांच्या बरोबर सत्तेमध्ये सहभागी झाली. त्यामुळं अर्थातच सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणाला द्यायची यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणि एकंदरीत महाविकास आघाडीमध्ये मोठमोठ्या घडामोडी घडत होत्या. उमेदवारीसाठी अनेक जण इच्छुक होते. श्रीनिवास पाटील यांनी प्रकृती अस्वास्थ्यामुळे उमेदवारीला नकार कळवलेला होता. त्यांनी आपल्या मुलासाठी म्हणजेच सारंग पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रह धरलेला होता. त्याचबरोबर कराड उत्तरचे आमदार balasaheb patil, sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सातारा जिल्हाध्यक्ष सुनील माने, satyajeet patankar, विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे इत्यादी मातब्बर नेत्यांची नावे ही उमेदवारीसाठी पुढे येत होती. त्याचबरोबर कराड दक्षिणचे काँग्रेसचे आमदार माजी मुख्यमंत्री prithaviraj chavan यांचंही नाव सातारा लोकसभा मतदारसंघाच्या संभाव्य उमेदवारी यादीमध्ये समोर येत होतं. जयंत पाटील आणि prithaviraj chavan यांची सातारा लोकसभा मतदारसंघाबाबत चर्चाही झाली, परंतु prithaviraj chavan हे स्वतः काँग्रेस पक्ष सोडून तुतारी या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती लढण्यास तयार नव्हते. त्यामुळे अर्थातच या सर्व घडामोडीमध्ये शरद पवार यांनी आपल्या निष्ठावंताला उमेदवारी दिली. शशिकांत शिंदे हे शरद पवार यांचे निष्ठावान शिलेदार म्हणून ओळखले जातात. 1999 आणि 2004 जावली विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व शशिकांत शिंदे यांनी केलेलं आहे. त्याचबरोबर 2009 आणि 2014 कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून शशिकांत शिंदे हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. म्हणजे सलग 4 वेळा शशिकांत शिंदे हे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्याचबरोबर सध्या ते विधान परिषदेचे आमदार आहेत. शशिकांत शिंदे यांच्या रूपात शरद पवार यांनी निष्ठावंताला संधी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि सातारा लोकसभा मतदारसंघ हे एक अतूट समीकरण राहिलेलं आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेपासूनच म्हणजेच 1999 पासून ते 2019च्या लोकसभा निवडणुकीपर्यंत सातत्याने या लोकसभा मतदारसंघामधून शरद पवार यांच्या विचारांचा किंवा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा आणि शरद पवार यांना मानणारा उमेदवार या मतदारसंघामधून सातत्याने निवडणूक जिंकत आलेला आहे. यावेळी महायुतीकडून ही जागा म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघाची जागा भारतीय जनता पक्ष लढवणार आहे आणि भारतीय जनता पक्षाकडून छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवार असू शकतील अशा प्रकारच्या चर्चा सध्या सुरू आहेत. अर्थातच छत्रपती उदयनराजे भोसले विरुद्ध माजी मुख्यमंत्री prithaviraj chavan असा राजकीय सामना सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळेल अशी शक्यता काही दिवसांपूर्वी व्यक्त केली जात होती. परंतु prithaviraj chavan यांनी तुतारी या चिन्हावरती निवडणूक लढण्यास नकार दिल्यामुळं अर्थातच शरद पवार यांना आपल्या निष्ठावंताला उमेदवारी द्यावी लागली. शशिकांत शिंदे हे किंवा शशिकांत शिंदे यांची उमेदवारी छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या समोर जरी काही प्रमाणामध्ये कमजोर जरी वाटत असली तरी सुद्धा निवडणुकीच्या राजकारणाचा अनुभव पाहता आणि एकंदरीत सातारा जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा जो अनुभव शशिकांत शिंदे यांना आहे, सातारा जिल्ह्यामध्ये नेहमीच गटातटाचं राजकारण राहिलेलं आहे. जिल्हा बँक असो अथवा एकंदरीत राज्य सरकारमध्ये मंत्रीपद असो अथवा सातारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जिल्हाध्यक्षपद असो, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या या शशिकांत शिंदे यांनी पार पाडलेल्या आहेत. ज्यावेळी नेते मंडळी शरद पवार यांना सोडून भारतीय जनता पक्ष किंवा शिवसेना या पक्षामध्ये सहभागी होत होती, अशा अडचणीच्या काळात शशिकांत शिंदे हे शरद पवार यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. सध्या सातारा जिल्ह्यामध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची खिंड किंवा बाजू लढवण्याचं काम शशिकांत शिंदे हेच करत आहेत. त्यामुळं या अडचणीच्या परिस्थितीमध्ये शशिकांत शिंदे यांच्या रूपात एक निष्ठावंत चेहरा शरद पवार यांनी समोर केलेला आहे. अर्थातच निवडणुकीमध्ये शशिकांत शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक सहज सोपी असणार नाही, कारण त्यांच्यासमोर भारतीय जनता पक्षाकडून म्हणजेच महायुतीकडून छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आव्हान असेल. त्यामुळं ही निवडणूक अटीतटीची होऊ शकते. सातारा लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यामध्ये प्रामुख्याने कराड दक्षिण येथे किंवा या विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसचे prithaviraj chavan हे आमदार आहेत, तर कराड उत्तरमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे balasaheb patil हे आमदार आहेत. सातारा जावली या विधानसभा मतदारसंघामधून shivendra raje bhosale हे आमदार आहेत. तर पाटण या विधानसभा मतदारसंघामधून shambhuraje desai हे आमदार आहेत. कोरेगाव खटाव या विधानसभा मतदारसंघामधून mahesh shinde हे शिंदे गटाचे आमदार आहेत. तर महाबळेश्वर खंडाळा वाई या विधानसभा मतदारसंघामधून मकरंद पाटील हे ajit pawar यांच्या गटाचे आमदार आहेत. म्हणजे मकरंद पाटील, mahesh shinde, shivendra raje bhosale आणि shambhuraje desai असे 4 आमदार हे महायुतीचे आहेत. तर balasaheb patil त्याचबरोबर prithaviraj chavan हे 2 महाविकास आघाडीचे आमदार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये जरी आमदारांची संख्या ही महायुतीच्या बाजूने जास्त असली तरी सुद्धा एकंदरीत या लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यांचा जिल्हा आणि पुरोगामी विचारांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्ह्याची ओळख आहे. 1952 पासून 2019 पर्यंत एकदाही या लोकसभा मतदारसंघामधून भारतीय जनता पक्षाला विजय मिळवता आलेला नाही. त्यामुळं यावेळची 2024 ची निवडणूक ही भारतीय जनता पक्षासाठी सोपी नक्कीच असणार नाही. जरी भारतीय जनता पक्षाकडून छत्रपती उदयनराजे भोसले हे उमेदवार जरी असले तरी सुद्धा सातारा जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आणि एकंदरीत शरद पवार यांचा राजकारणातील दबदबा तसेच शरद पवार यांना मानणारा मतदार वर्ग पाहता सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये shashikant shinde यांची बाजू वरचढ वाटत आहे. त्यांची उमेदवारी जरी कमजोर वाटत असली तरी सुद्धा जमिनीवरील राजकीय समीकरणांचा विचार केला तर shashikant shinde हे छत्रपती उदयनराजे भोसले यांना तगडी फाईट देऊ शकतात अशा प्रकारचा अंदाज राजकीय विश्लेषकांकडून लावला जात आहे. त्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघाची लढाई ही इंटरेस्टिंग होणार आहे. जरी उमेदवारी या लोकसभा मतदारसंघामध्ये उशिरा जाहीर झाली असली तरी सुद्धा भारतीय जनता पक्षाकडून जरी या लोकसभा मतदारसंघामध्ये अजून अधिकृतरित्या उमेदवार जाहीर झाला नसेल तरी सुद्धा सातारा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक मात्र यावेळी इंटरेस्टिंग होणार हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.